सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणूक निमित्ताने रहिमतपूर येथे पी डी पाटील पॅनलच्या वतीने पदयात्रा व जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब पाटील यांनी कारखान्याची दैदिप्यमान वाटचाल व आगामी ध्येयधोरणांची माहिती सभासदांना दिली. विरोधकांच्या आव्हानाची हवा काढताना माझं चेअरमनपद ठेवायचं का घालवायचं हे फक्त सभासदांच्याच हातात असल्याचे सांगितले. तसेच विरोधकांची कुस्ती माझ्या एकट्यासोबत नसून कारखान्याच्या बत्तीस हजार दोनशे पाच सभासदासोबत आहे. त्यामुळे सभासदांनो, कारखाना कोणाच्या हातात ठेवायचा हे मतदानाच्या माध्यमातून ठरवा, असे आवाहन केले.
आज आपल्या सह्याद्री कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या निमित्तानं आपण इथं सभा आयोजित केली. गेले दोन दिवस पावसाचं वातावरण तयार झालंय आणि त्यामुळे ही सभा कुठं घ्यायची हा प्रश्न आपणा सर्वांच्या पुढे होता आणि मग या कार्यालयामध्ये आपण सभा घेतली. ज्या सभेला आपण चांगला प्रतिसाद दिला, गावामधून सुद्धा येत असताना आपण सर्वांनी मोठ्या उत्साहाने या ठिकाणी आलात, याबद्दल सर्वांना अतिशय मनापासून धन्यवाद देतो. आज या ठिकाणी आपली प्रचार सभा होत असताना त्याचा अजितराव आप्पांनी उल्लेख केला की निवडणूक हे निमित्त आहे. सत्त्याण्णव सालापासून निवडणूक जवळजवळ झालेली नव्हती, पार्टली बिनविरोध चौदा पंधराला झाली होती आणि या निवडणुकीच्या निमित्तानं आपणा सर्वांना भेटता आलं, आपणाशी हितगुज करता आलं. आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेब म्हणायचे की प्रत्येक निवडणुका हे वेगळं काहीतरी शिकवतात. लोक शिक्षणाचा भाग हा निवडणुकीच्या माध्यमातून असतो आणि त्या निमित्तानं पन्नास वर्षाचा लेखाजोखा आपणा सर्वांच्या पुढे मांडण्याची संधी मला त्या निमित्तानं मिळाली. आज सह्याद्रीवर आमच्या संचालक मंडळावर आरोप करायला कुठलीही गोष्ट या ठिकाणी नाही, कुठलीही गोष्ट नाही. आम्ही काय चुकीचं वागलोय काय, काय भ्रष्टाचार केलाय, साखर काय चोरल्या काय, साखर विकल्या का, मोलॅसेस चोरून विकले का, तुम्ही बघा कुठला आरोप आपल्यावर नाही, कुठलंही काम आपण तसं करत नाही. आता मागं एकदा काय घडलं की मागं आपल्याकडं त्याचा भैयाने उल्लेख केला, साखर मोठ्या प्रमाणात झाली. आपल्या जी क्षमता होती गोडाऊनची ती अकरा लाख क्विंटलची, नवीन विस्तारवाडीमध्ये अजून पाच लाखाची आपण केलेलं आहे, पण त्यावेळी अकरा लाख क्विंटलची होती. आपण साखर बाहेर ठेवली, बाहेर म्हणजे गोडाऊनच्या बाहेर ठेवली, झाकून ठेवली. कारखान्याच्या इमारती पुढे साखर होती, तुम्ही जाता जाता बघितलं असेल, त्यावेळी पूल नव्हता. आणि मग ही साखर बाहेर ठेवल्यानंतर अनेकांनी आरोप केला की याला काय कळत नाही, याला व्यवहार ज्ञान नाही, साखर बाहेर ठेवल्या, कारखान्याची इमारत दिसत नाही. माझं म्हणणं काय, माझ्यावर टीका तुम्ही जरूर करा, पण मी एका कारखान्यात चेअरमन आहे, त्यावेळी आमदार होतो, भाषा जरा वापरली पाहिजे ना. हे नव्हते त्यावेळी बरं का, हे नव्हते, दुसरे लोक होते.
आणि मग मी भाषण केलं एका ठिकाणी की साखर भारी ठेवल्या गोष्ट खरे आहे, पण ती मालकाला दिसो अशी ठेवलेली. मागच्या मागे गेल्यावर काय करायचं? फायदा काय झाला की आपण ती साखर विकली आणि ती विकल्यानंतर बत्तीसशे साठ एवढा दर आपण हा त्या ठिकाणी दिला. आणि त्यामुळं हा जो कालावधी आहे आपला सात वर्षाचा कर्जफेडीचा का कालावधी आहे. मी तुम्हाला या ठिकाणी जाता जाता एक उदाहरण देतो की एखाद्या शेतकऱ्यानं जर आपल्या शेतामध्ये पाच एच पीची मोटर टाकली आणि दोन अडीच हजार फुटाची पाईपलाईन केली आणि ती पाईपलाईन केली आणि जर ती पाईपलाईन केली तर एकदाच पाईपलाईन केल्यानंतर साधारणपणे तीस पस्तीस वर्ष त्याला काय दुसरा खर्च नसतो, फक्त उत्पन्न घ्यायचं असतं. तसं कारखान्याचं आहे, एकदा खर्च केल्यानंतर पुढचे पस्तीस चाळीस वर्ष आपल्याला खर्च करायची गरज नाही. उत्पादन उत्पादन वाढण्यासाठी कर्ज घेतलेलं आहे. तुम्हाला या ठिकाणी एक उदाहरण देतो की परवा आपल्या कारखान्याच्या जवळजवळ मोठ्या स्कीम पंधरा स्कीम आहेत आणि त्या पंधरा स्कीम पैकी एक जी योजना आहे ती तळबीडची. त्या तळबीडला मी गेलो होतो, तिथल्या सचिवाला विचारलं खर्च किती आला, त्यांनी सांगितलं पस्तीस वर्षापूर्वी दोन कोटी ऐंशी लाख खर्च आला. यावर्षी चरेगाव, शीतळवाडी, भवानी माता नगर, खालकरवाडीचा ऊस किती गेला त्याची बेरीज त्या ठिकाणी केली आणि ती बेरीज केल्यानंतर त्याला मी सांगितलं की आता आपण बत्तीसशे चार रुपये दिले, अजून पन्नास रुपये देणार आहे, त्याला गुणिले बत्तीसशे चार करा. मग बत्तीसशे चार केल्यानंतर जी जो आकडा आला तो पंधरा कोटी आणि काही लाखाचा आला, तरी तीस टक्के ऊस बाहेर गेला आहे. म्हणजे वीस कोटीचा रक्कम गावात आली त्या स्कीममुळं. गुंतवणूक किती पस्तीस वर्षापूर्वी दोन कोटी आणि ऐंशी लाख रुपये. या वीस कोटीमध्ये त्या गावामधल्या शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये आर्थिक परिवर्तन काय घडलं का नाही, लहान सहान उद्योगधंदे काय चालले का नाही, चालले ना शेवटी. आणि मग हे कर्ज त्यासाठी उत्पादकता वाढवण्यासाठी कर्ज घेतलेलं आहे. हे खाजगी कारखाने सुद्धा कर्ज काढल्याशिवाय त्या ठिकाणी आपला कारखान्याची विस्तारवाढ करू शकत नाही. आणि आपल्याला का दिलं, आपली प्रॉपर्टी जी आहे ना, ही प्रॉपर्टी आपल्या असेट्स फार आहेत. म्हणजे ज्याचा आधीच आपण उल्लेख केला, आपली जवळ सव्वा तीनशे एकर जमीन आहे, सव्वा तीनशे एकर एवढी जमीन आहे. डिस्ट्रीला वेगळी प्लांट आहे, शुगर गोडाऊनला वेगळी जागा आहे, त्याच पद्धतीनं आपण जे प्रेसमड तयार करतो त्याला वेगळी जागा आहे, बियाण्याचे प्लॉट करतो त्याला वेगळी आहे, कोपी एरियाला वेगळी आहे, शाळेला वेगळी आहे, ॲग्री इंजिनला वेगळं आहे, ॲग्री कॉलेजला वेगळं आहे. आता काय झालं की त्यावेळी त्या लोकांनी त्या काळामध्ये जमीन दिली, त्यांच्या कुटुंबियांना आपण नोकरीत घेतलं, ते निवृत्त झाल्यानंतर मी स्वतः त्यांच्या मुलांना सुद्धा नोकरीत घेतलं. आता त्या लोकांनी त्याग केला, आता काही लोकांचा त्या जमिनीवर डोळा दिसतो त्या ठिकाणी. जिल्हा बँकेमध्ये बसल्यानंतर मला एकदा रामराय निंबाळकर साहेब म्हणले की बाळासाहेब तुमचे ॲसेट्स फार आहेत, म्हणजे तुमच्या प्रॉपर्टी जास्त आहेत, ज्याच्या प्रॉपर्टी जास्त त्याला कर्ज लवकर मिळतं. तुम्हाला मी अभिमानानं सांगतो की पंधरा गट ऑफिस आहेत, पंधराच्या पंधरा गट ऑफिसची स्वतःची जागा आहे.
पुसेसावळीला तर जवळ सदुसष्ट गुंठे आहे. त्याचप्रमाणे आपली तुमची जागा बघा, आपल्या रामभाऊ कदमानी जागा त्या ठिकाणी दिली आहे. आज त्या जागेची किंमत काय बघा, कराड शहरातली जागा आहे, त्याची किंमत तर होऊ शकत नाही, त्याची किंमत होऊ शकत नाही, एवढी मोठी चौ मोक्या जागा आहे. त्याचप्रमाणे आपण जर बघितलं तर हे पंधरा गट ऑफिस आपल्या स्वतःच्या जागेमध्ये होते आणि त्यामुळं जर आपण कारखान्याच्या प्रॉपर्टीची किंमतच करायची म्हणली तर साडे अकराशे कोटी रुपये होती. ती का करायची असती तर हिशोबासाठी त्या ठिकाणी करायची असती. आणि आता दुसरा विषय काय की दुसरं कर्ज आपल्या कारखान्यावर आहे, म्हणजे सगळ्याच कारखान्यावर त्या ठिकाणी कर्ज असतं. ते कुठलं असतं तर त्याला प्लेज म्हणतात किंवा तारणी कर्ज. एक साखरेचं पोतं गोडाऊनला गेल्यानंतर तिथं त्याच्यावर कर्ज मिळतं. म्हणजे आपण जिल्हा बँकेचं कर्ज आपण घेतो, राज्य बँक त्याची किंमत ठरवती की पोत्याची, तर आपल्याकडे जो साठा आहे तो साठा आहे नऊ लाख एकाहत्तर हजार शहाऐंशी क्विंटल एवढी आपल्याकडे साखर आहे. चौतीस रुपये दर धरला होता, आता बँकेनं पस्तीस रुपये केला. त्यापैकी दहा टक्के रक्कम बँक बाजूला ठेवते आणि राहिलेली रक्कम ऊसाचे दर देण्यासाठी, कामगारांचे पगार, ऑइल लुब्रिकेटर देण्यासाठी दिली जाते. आणि मग ती रक्कम जी आहे उचलपात्र रक्कम आपल्याला दोनशे सत्त्याण्णव कोटी पंधरा लाख आहे. आपण उचलले त्यामध्ये फक्त दोनशे एकोणनव्वद कोटी पंधरा लाख उचलले, तिथे रक्कम शिल्लक आहे. आता त्यामध्ये पुन्हा शंभर रुपयाची वाढ झालेली आहे. म्हणजे साखरेचं पोतं जसं विकलं जाईल तसं ते बँकेत भरलं जातं आणि त्याचा वाढावा मिळतो. म्हणजे पस्तीसशे धरल्यानंतर साखर आज सदतीसशे रुपयापर्यंत गेली आहे, म्हणजे दोनशे रुपयाचा वाढावा आपल्या अकाउंटला जमा होतो. त्याच पद्धतीने आपल्याकडे इथेनॉलचा साठा आहे तो वीस लाख शहात्तर हजार सहाशे अडतीस लिटर आहे. त्याचा दर आहे साठ रुपये त्र्याहत्तर पैसे दर आहे. त्याची किंमत होते बारा कोटी एकसष्ट लाख, एक रुपयाचं कर्ज नाही. त्याच पद्धतीनं अल्कोहोलचा साठा जो आहे तो आपल्याकडे बावीस लाख अठ्ठ्याण्णव हजार सहाशे एकोणनव्वद लिटर आहे. त्याचं साठ रुपये दरानं त्याची किंमत होत्या तेरा कोटी एकोणऐंशी लाख रुपये किंमत होत्या. त्याच्यावर कर्ज फक्त आपण दोन कोटी उचललेलं आहे. आता या वर्षी असं घडलंय की आपण नवीन बॉयलर तयार केलाय, आता डिस्ट्रिक्ट सध्या बंद आहे, त्याच्या टर्बाईनचं काम निघालंय, पण ती महिनाभर पुढे चालणार आहे आणि त्यामध्ये तेवढा बगॅस आणि मोलॅसिस आपल्याकडे आहे. दर दिवसाला एक लाख लिटरपेक्षा जास्त आर एस सी निघतं. साठ रुपयाने तुम्ही एक लाखाचा हिशोब करा, एक लाख ॲव्हरेज म्हणतो, एक लाख दहा हजार पर्यंत निघतं. हे सुद्धा उत्पन्न भविष्यामध्ये वाढणार आहे. त्यामुळे कर्जाची चिंता कृपा करून कुणी त्या ठिकाणी करू नका. अपप्रचार मोठ्या प्रमाणामध्ये केला जातो, त्याकडे आपण दुर्लक्ष करा. ते करत असताना त्या ठिकाणी आता एक दुसरा विषय आहे की तुम्ही सभासदांना नोटीस का दिला आणि माफीनामा का घेतला. मला एक तुम्ही सांगा हो की मी कुठल्या कारखान्याचं नाव घेणार नाही. आपण असं केलंय का हो की ऊस बाहेर घातला म्हणजे साखर बंद केली, त्याला हमीपत्र द्यायचं बंद केलं, असं केलंय का आपण?
प्रश्न काय येतो की ऑडिट रिपोर्टमध्ये काय रिमार्क येतात आणि त्याप्रमाणे रिमार्क सारखा यायचा की तुम्ही जो सभासद ऊस नोंदतोय बाहेर देत नाही त्याच्याबद्दल तुम्ही काहीच का बोलत नाही. आम्ही म्हणतो काय त्याची अडचण असेल दिल कधीतरी, आमची क्षमता कमी पडते नाही, पण ते म्हणायचे आम्हाला कंप्लायन्स करून द्या. आणि दर ऑडिट रिपोर्टला तो विषय बाहेर निघायचा. म्हणून आपण फक्त पाचशे नोटीस दिल्या त्यांना. त्या ठिकाणी त्यांचं काय बंद काय केले का मला सांगा, बंद काय केलं नाही, पण त्याचा गौगौ केला जातो, माफीनामा लिहून घेतला, तुम्ही असं केलं तुम्ही तसं केलं. शेवटी सभासद आम्हाला त्याची त्या ठिकाणी सभासदांची आम्हाला किंमत आहे ना, त्यांचा आम्हाला सन्मान आम्ही ठेवतो ना, पण काही गोष्टी कायद्यासाठी करायला लागतात ना, कायद्यासाठी काही गोष्टी करायला लागतात. एक वर्ष आपण फक्त केलं, कुणाची साखर थांबलं थांबलं नाही, कुणाला हमी पत्र त्या ठिकाणी द्यायचं आपण टाळलं नाही, प्रेसमध्ये द्यायचं थांबवलं नाही किंवा इतर खतं त्या ठिकाणी द्यायचं थांबवलं नाही. त्याच पद्धतीनं आपण जर बघितलं तर दुसरा एक विषय चर्चेला नेहमी येतो की तुम्ही मयत वारस शेअर्स करत नाही. आठ वर्षामध्ये एकोणीसशे एक्क्याऐंशी शेअर आपण त्या ठिकाणी मयत वारस ट्रान्सफर केले, अकराशे शहाण्णव राहिले. का राहिले? तर अलीकडच्या काळामध्ये विशेषतः भाऊ सही देत नाही, त्याचप्रमाणे बहीण हक्क सडपत्र देत नाही. आणि मग पंच्याऐंशी तक्रारी माझ्याकडे अशा आहेत की तुम्ही यांची साखर बंद करा, चुकीच्या पद्धतीने शेअर त्या ठिकाणी ट्रान्सफर केलाय. म्हणून आता असा निर्णय घेतलाय की आता स्टॅम्पवर आपण तुमच्या सह्या द्यायच्या, कारखान्याचा त्या परिसरातला कर्मचारी अधिकारी घरी येईल त्याच्या देखील तुम्ही सह्या करा ना आम्हाला द्या, आम्हाला काय अडचण नाही. आणि जो शेतकरी सलग ऊस देईल त्याला त्या ठिकाणी सभासद केलं जाईल. त्याचप्रमाणे पूर्वी आपल्याला कल्पना आहे की दिवाळीला आपल्याला व्याज मिळायचं बिनपरतीच्या ठेवीचं. एक कोणतर शुगर कमिशनर आले, त्याने असा एक विषय काढला की कारखाना म्हणजे काही बँक नाही, तुम्ही व्याज कशाला देताय? मग सगळ्यांना सांगितलं की शेतकऱ्यांना परत द्या. आता शेतकऱ्यांना परत जर दिलं असतं तर पैसा कुठं लगेच संपून गेला असता. पण राज्य सहकारी संघानं विचार केला की यावर पर्याय काय काढायचा, आणि मग पर्याय असा त्या ठिकाणी चर्चा झाली की त्या बदल्यामध्ये त्या शेतकऱ्यांना शेअर द्यायची. आणि मग शेअर दिल्यावर काय शेतकऱ्यांनी त्रागा केला, आम्हाला कसं आता म्हणतात घेतलं असतं बरं झालं असतं. आता काही जणांचे पाच नऊ पर्यंत शेअर्स आहेत. कायद्यानं पोट नियमामध्ये असं आहे की हयात वारस सभासद करता येत नाही. पण आमचा आम्ही असा निर्णय घेतोय की पोट नियमामध्ये दुरुस्ती करायची. ज्या शेतकऱ्याच्या घरामध्ये त्याच्या पत्नीच्या नावावर जमीन असेल, मुलाच्या मुलीच्या सुनेच्या नावावर जमीन असेल, ज्यांचा ऊस येईल त्याला त्याचाच शेअर त्याला देण्याची व्यवस्था आपण करू.
त्यामुळे तोही प्रश्न त्या ठिकाणी सुटायला मदत होईल. पण कार्यक्षेत्रामधला पाहिजे आणि तिथला पाहिजे. आता शहाजीरावने उल्लेख केला की धामणेरचं नाव सारखं निघते त्या ठिकाणी. शहाजीराव, तुमच्यासारखी तीन गाव आहेत, एक सिद्धेश्वर किरवली आणि एक चितळी, हे सुद्धा आपल्या कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये होते. पण त्यावेळेस काय घडलं की त्यावेळेस त्या लोकांनी सांगितलं की आम्हाला शंकर सहकारी जवळ आहे, आम्ही तिकडे जातो. धामणेरचं काय घडलं मला माहित नाही, पण काही शेअर त्या ठिकाणी झालेले आहेत, भविष्यात होतील शेअर त्या ठिकाणी. पण आता काय आलं की शहाजीराव प्रचार आहेत म्हणून त्यांचं नाव त्या ठिकाणी निघतंय. पण मी तुम्हाला सांगतो की शहाजीरावांना सुद्धा माहित नव्हतं की आपलं गाव कार्यक्षेत्रामध्ये आहे. आपण ते त्या ठिकाणी शोधून काढलं, जुने नियम त्या ठिकाणी बघितले. भविष्यामध्ये तिथले सभासद आपल्याला करावं लागतील ना, कारण आता शेअर कॅपिटल आपल्याला वाढवणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टीनं आपण तेही काम आपण त्या ठिकाणी करू. आता विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर काही लोकांनी सांगितले की आता खरं तर एक आहे, आता मला खरं तर टीका करायचं मला जमत नाही. खरं तर निवडून आल्यानंतर सांगितलं पाहिजे की मी मतदारसंघासाठी हे करीन, ते करीन, असं करीन, ते राहिलं शामराव बाजूला. पण म्हणले कारखान्याची निवडणूक जिंकणार आणि आम्ही त्या ठिकाणी कारखाना ताब्यात घेणार. पण दुसरी सांगड त्याने घेतली, मी अंधश्रद्धेवर विश्वास ठेवत नाही. दुसरं काय झालं की ते म्हणजे शेड पडलं, हे विधानसभेला पडले. आता ईपीएसचा त्या ठिकाणी स्फोट झाला, आता यांचं चेअरमनपद घालवलं. हे घालवणार नाही, तुमच्या हातात निर्णय त्या ठिकाणी. तुम्ही बघितलं पाहिजे की हा कारखाना कोणाच्या मालकीचा ठेवायचा, कशाच तर कशाला सांगड घालायची प्रवृत्ती त्या ठिकाणी. आणि मग त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की आम्ही कारखाना, काय हरकत नाही, निवडणूक त्यांनी लावल्यामुळं किमान आपल्याला इथं भेटता आलं. मी तुम्हाला सांगतो की आता यात आठ दहा दिवसात जाहीर सभा सुरू झालेत, त्याच्या अगोदर मी ऐंशी गावात गेलो. आता धनगरवाडी अनबर योजनेचं धन अनबरवाडीचं गेल्या वर्षी पाणी आलं, यावर्षी धनगरवाडीचं पाणी सोडलं. ठीक आहे, कार्यक्रम घेतला, आपण उल्लेख केला त्या ठिकाणी. पाणी सोडल्यानंतर सांगायला पाहिजे की शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये आता परिवर्तन घडेल, चांगलं काम होईल, ते राहिलं. बाळासाहेब पाटलावर टीका. बरं, एवढं कळायला पाहिजे. एम एस सी बी अधिकारी मला फोन करून सांगते, अहो साहेब ते चालू करायला गेलेत पण चोवीस तास कनेक्शनच नाही, आमच्याकडे कोण आलंच नाही. तुम्ही पूर्वी आमच्याकडे यायचा तरी आम्हाला सांगायचं तरी. सहा तास पाणी चाललं, पाणी गेलं, सगळा इव्हेंट त्या ठिकाणी झाला, पुढं काय झालं, योजना चालली पाहिजे या मताचा मी सुद्धा आहे. शेवटी शेतकऱ्यांना पाणी मिळालं पाहिजे. पण अशा प्रकारच्या काही गोष्टी या केल्या जातात. आता कारखान्याच्या समोर उभं राहून त्यांनी त्या ठिकाणी आव्हान दिलं, मी समोर असतो दिलं असतं ठीक आहे, पण ज्या कारखान्याचे सर्वसामान्य स्वाभिमानी सभासद मालक आहेत बत्तीस हजार दोनशे पाच, त्यांना तुम्ही आव्हान दिलंय. चव्हाण साहेबांचा पुतळा पुढे याचं भान सुद्धा तुम्हाला राहिलं नाही त्या ठिकाणी, आणि तुम्ही आव्हान दिलं. हे आव्हान बाळासाहेब पाटलाची एकट्याची कुस्ती नाही, तुमच्या सगळ्यांची कुस्ती आहे. तुम्ही निर्णय घ्यायचा आहे. हा महाराष्ट्रातला चव्हाण साहेबांचा विचार जोपासणारा कारखाना हा अधिक गतीने पुढे नेण्यासाठी आणि पन्नास वर्षानंतर त्या ठिकाणी आपण वेगळ्या क्षेत्रामध्ये पदार्पण करत असताना आपणा सर्वांनी सहकार्य करावं अशी विनंती या निमित्तानं करतो. आपण साखर मोफत देण्याची घोषणा सुद्धा केलेली आहे, देणार आहे आपण त्या ठिकाणी, कारण शेवटी आपण सर्वांनी त्याग केल्यामुळे कारखाना हा चांगल्या प्रकारचा चालू शकतो.